मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुळशीचं पूजन विठ्ठलाचं भजन, तुळशीचं पूजन विठ्ठलाचं भजन, देवा तुझ्या चरणी लागो माझं तन आणि ध्यान, देवा तुझ्या चरणी लागो माझं मन आणि ध्यान, माझं मन आणि ध्यान. विठ्ठलाची सेवा करावी निर्मळ, विठ्ठलाची सेवा करावी निर्मळ, सुखी संसाराची जीवनाची सकाळ, सुखी संसाराला जीवनाची सकाळ. तुळशीचं पूजन विठ्ठलाचं भजन, तुळशीचं पूजन विठ्ठलाचं भजन, देवा तुझ्या चरणी लागो माझं मन आणि ध्यान, देवा तुझ्या चरणी लागो माझं मन आणि ध्यान, माझं मन आणि ध्यान. देवा तुझ्या मर्जी विना पानही हालेना, देवा तुझ्या मर्जी विना पानही हालेना, देवा तुझ्या सत्तेशिवाय जग हे चालेना, देवा तुझ्या सत्तेशिवाय कारभार हालेना, कारभार हालेना. तुळशीचे पूजन विठ्ठलाचे भजन, तुळशीचे पूजन विठ्ठलाचे भजन, देवा तुझ्या चरणी लागो माझं ध्यान, देवा तुझ्या चरणी लागो माझं मन ध्यान. तुका म्हणे देवा झालो आम्ही संत, तुका म्हणे देवा झालो आम्ही संत, रंगा कृपावंत झालो आम्ही भाग्यवान, पांडुरंगा कृपावंत झालो आम्ही भाग्यवंत, झालो आम्ही भाग्यवान. तुळशीचे पूजन विठ्ठलाचे भजन, तुळशीचे पूजन विठ्ठलाचे भजन, देवा तुझ्या चरणी लागो माझं ध्यान, देवा तुझ्या चरणी लागो माझं ध्यान, लागो माझं मन, देवा तुझ्या चरणी लागो माझं ध्यान, लागो माझं ध्यान. धन्यवाद.